नरहर कुरुंदकर नावाचे एक इतिहास संशोधक आहेत, ते असं म्हणतात शिवाजी महाराज धार्मिक होते पण धर्मभोळे नव्हते. महाराज श्रद्धाळू होते पण अंधश्रद्धाळू नव्हते. त्रिंबक शेजवलकर नावाचे इतिहास संशोधक आहेत, ते असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज पुराणमतवादी नव्हते, ते प्रागैतिक सुधारणावादी होते. मग सुधारणा काय केल्या त्यांनी? तत्कालीन काळामध्ये औरंगजेबानं अनेक हिंदूंना बाटवलंय, पण असा एकमेव राजा शिवाजी राजे आहेत की ज्यांनी स्वतः हिंदू असून एकाही मुस्लिमाचं बाटवीकरण केलं नाही, त्याला हिंदू म्हणून घेतलं नाही. हे शिवरायांकडनं आम्हाला शिकायचं. आणि म्हणून वामनदादा कर्डक म्हणतात, वामनदादा म्हणतात शिवरायांच्या राज्यामध्ये नव्हती कशाची वान, शिवरायांच्या राज्यामध्ये नव्हती कशाची वान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान. असाच होता राजा माझा माणुसकीची खान. जय जय शिवराया, जय जय शिवराया. काळ्या राती चमकत होत जिच्या रूपाचं ऊन, काळ्या राती चमकत होत जिच्या रूपाचं ऊन, अशी देखणी होती एका मुसलमानाची सून. अरे आई म्हणाला तिला हा माझा राजा हा गुणवान, आई म्हणाला तिला हा माझा राजा हा गुणवान. मुसलमानाच्या स्त्रीकडे बघून आई दिसणारा जगाच्या इतिहासातला एकमेव राजा, राजा शिवछत्रपती. आणि म्हणून मी सांगितलं शिवराय, आज जर आम्ही शिवरायांना, छत्रपती शिवरायांना स्वराज्य संस्थापक म्हणत असू, पण सर जदुनाथ सरकार आहेत ज्यांनी इतिहास लिहिला शिवरायांचा, ते सर जदुनाथ सरकार असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त स्वराज्य संस्थापक नाहीत, तर ते हिंदू धर्म व्यवस्थापक आहेत. त्यांनी काय व्यवस्था लावली हिंदू धर्माची? नेतोजी पालकर आलाय कुली खान म्हणून, दहा वर्ष बाटलेला नेतोजी पालकर मुसलमान झालाय, बाटलाय. छत्रपती शिवरायांकडे आले, म्हटले नेतोजी राजे दाढी वाढवली आहे, वेश बदललाय, पण निष्ठा बदलू शकत नाही राजे, धर्मात घ्या. धर्म मात्र म्हटले नाही राजे, धर्मात घेता येणार नाही, धर्म बाटेल. तसा कडाडला जाणता राजा. अरे जो धर्म माणसांना माणसात घेतो तो खरा धर्म, आणि जो धर्म माणसांना माणसापासून तोडतो तो अधर्म. जगाच्या इतिहासात धर्माची इतकी साधी, इतकी सोपी, सरळ व्याख्या मी कधी आजपर्यंत पाहिली नाही. शिवाजीराजे असे एकमेव राजे आहेत की त्यांनी मुसलमानाच्या देखील पोटाची काळजी घेतली. याचं कारण आहे, विजापूरवरून सातशे पठाण आलेत स्वराज्यामध्ये आणि म्हणतात राजे नोकरी द्या. मुसलमान आहेत, नोकरी द्यावी की न द्यावी? शिवरायांनी सांगितलं जयासी राज्य चालवायचे आहे त्यानं नोकर, चाकर आणि रयत यांच्या धर्माची चौकशी करू नये, सगळ्यांना समतेनं वागवणं. आम्ही आम्हाला फ्रेंच राज्यक्रांतीने काय शिकवलं माहिती आहे? इथं बरेच माझे शिकलेले मित्र आहेत. इतिहासामध्ये फ्रेंच राज्यक्रांती आहे. त्या फ्रेंच राज्यक्रांतीने आम्हाला शिकवलं की जगामध्ये नोकऱ्या ह्या जातीवर नाही तर गुणवत्तेवर द्याव्या. फ्रेंच राज्यक्रांतीने आम्हाला काय शिकवलं? समता, स्वातंत्र्य आणि समानता शिकवली. चुकीचं आहे ए बाबा नो, हे फ्रेंच राज्यक्रांतीने नाही शिकवलं. फ्रेंच राज्यक्रांतीच्या आधी कित्येक शेकडो वर्ष छत्रपती शिवरायांनी स्वराज्यामधल्या गुप्तहेर खात्याचा हेर प्रमुख कुणाला केलं माहिती आहे? रामोशाच्या बहिर्जी नाईकला.
अहो, रामोशाच्या बहिर्जी नाईकला जात बघून नाही तर गुणवत्तेवर स्वराज्याचा गुप्तहेर खात्याचा हेर प्रमुख करणं ही फ्रेंच राज्यक्रांतीच्या अगोदरची सगळ्यात मोठी, लोकशाहीला जिवंत ठेवणारी सगळ्यात मोठी घटना घडलेली आहे. हे आम्हाला शिकलं पाहिजे. आज आम्ही मराठी भाषा बघतो. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी माझं कर्नाटकमध्ये व्याख्यान झालं. नीट डोकं शांत ठेवून ऐका. हे कर्नाटकमधलं गुत्ती गाव आहे बसव.